नमस्कार. 8:30च्या बातमीपत्रात मी मंजुरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांशी दिल्लीत करणार चर्चा. सामाजिक आर्थिक मुद्द्यांचा समावेश. ई शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं राष्ट्रपतींच्या हस्ते झालं उद्घाटन. स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलन उपक्रमांचा समावेश. ग्रामीण पेयजल जलस्वराज्यच्या दुसऱ्या टप्प्यात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार 171 जलपुरवठा, पाणी शुद्धीकरण प्रकल्प, जलपरिक्षण केंद्र आणि प्रयोगशाळेचं डिजिटल भूमीपूजन. नागपूरमधल्या वेण्णा तलावात बोट बुडून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू, 7 जण बेपत्ता, शोधकार्य सुरू. ओदिशा इथं झालेल्या 22व्या आशियाई अॅथलेटिक्स स्पर्धेत 27 पदकांची कमाई करत भारत अव्वल स्थानावर. आणि जमैका इथं झालेल्या T20 cricket स्पर्धेत वेस्ट इंडिजकडून भारताचा दारुण पराभव. आता सविस्तर वृत्त. केंद्र आणि राज्य यांच्यात उत्तम सहकार्य राहावं यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांशी संवाद साधणार आहेत. नीती आयोगाच्या वतीनं मुख्य सचिवांचं राष्ट्रीय संमेलन आयोजित करण्यात आलं असून सर्व राज्यांमध्ये सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये चांगली कार्यप्रणाली राबावी यासह अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. या संमेलनाला 30 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे सचिव उपस्थित राहणार आहेत. तसंच आरोग्य, नियोजन, वित्त, उद्योग आणि कृषी या विभागाचे सचिवही हजेरी लावणार आहेत. देशात ई शिक्षणाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं सुरू केलेल्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं उद्घाटन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते काल नवी दिल्लीत झालं. या प्रणालीद्वारे स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलन या उपक्रमाअंतर्गत डिजिटल शिक्षणाची नवी दालनं विद्यार्थ्यांसाठी खुली झाली आहेत. जगभरातल्या संशोधनाचा समावेश शैक्षणिक प्रक्रियेत होणं तसंच शिक्षणाची गंगोत्री वंचितांपर्यंत पोहोचवण्यासाठी उपग्रह तंत्रज्ञानाचा उपयोग करणं आवश्यक असल्याचं राष्ट्रपती यावेळी म्हणाले. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्याबरोबरच शिक्षण क्षेत्रात अभिनव अभ्यासक्रमाचा अंतर्भाव असायला हवा, मात्र विद्यार्थ्यांना मातृभाषेतून शिक्षण देणंच हितकारक आहे असं मत त्यांनी व्यक्त केलं. मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यावेळी उपस्थित होते. 2020 पर्यंत देशात उच्च शिक्षण घेणाऱ्यांची संख्या वाढावी ह्या हेतूनं सुरू केलेल्या या डिजिटल उपक्रमांचा लाभ काही कारणानं शिक्षण मध्येच अपूर्ण राहिलेली कोणतीही व्यक्ती घेऊ शकते. स्वयं योजनेचा लाभ इयत्ता 9वीपासून ते पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना होऊ शकेल. स्वयंप्रभा योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी 32 DTH वाहिन्या उपलब्ध होतील. यावर 24 तास शैक्षणिक कार्यक्रमांचं प्रसारण होईल.
ग्रामीण पेयजल आणि जलस्वराज्य कार्यक्रमाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुंबईतल्या त्यांच्या वर्षा या निवासस्थानी राज्यातल्या 171 प्रकल्पांचं ई भूमिपूजन करणार आहेत. पाणी शुद्धीकरण प्रकल्प, पाणी पुरवठा, जलपरीक्षण केंद्र आणि प्रयोगशाळा यात समावेश असेल. या प्रकल्पांमुळे 16 जिल्ह्यांमध्ये पाणी परीक्षण केंद्र तसंच प्रयोगशाळा उभारण्यात येतील. या प्रकल्पामुळे दुष्काळग्रस्त खेड्यांना अधिक पाणी मिळणार आहे. या कार्यक्रमाला पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर तसंच पाणीपुरवठा आणि स्वच्छता राज्यमंत्री सदाभाऊ खोत उपस्थित राहतील. बळीराजा चेतना अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्यात येतं, मात्र त्याचा फायदा होताना दिसत नाही असं मत परिवहन मंत्री तसंच उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी व्यक्त केलं. ते काल उस्मानाबाद इथं पत्रकारांशी बोलत होते. ग्रामीण कीर्तन जास्त ऐकलं जातं, त्यामुळे कीर्तनकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं प्रबोधन व्हायला हवं असं ते म्हणाले. उस्मानाबाद आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात म्हणून उपाययोजना करण्यासाठी शासनानं 1100 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे, पण गेल्या 2.5 वर्षात कुठलाच बदल झालेला दिसत नाही असं त्यांनी सांगितलं. 2 दिवसांच्या उस्मानाबाद दौऱ्यावर असलेल्या रावते यांनी काल दिवसभर तालुक्यातल्या काही गावांना भेटी देऊन पाऊस पाण्याचा आढावा घेतला. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, निवडणुकीच्या वेळी दिलेली आश्वासनं पंतप्रधानांनी पूर्ण करावीत, या आणि इतर मागण्यांसाठी मध्य प्रदेशातल्या मंदसौर इथून निघालेली अखिल भारतीय किसान संघर्ष यात्रा काल धुळ्यात पोहोचली. सरकारच्या चुकीच्या आयात निर्यात धोरणामुळे कांदा, डाळ उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून जीवनावश्यक वस्तू अधिनियम कायद्याअंतर्गत शेतकऱ्यांना किसान उत्पादन खर्चाच्या 1.5 पट हमीभाव मिळावा अशी अपेक्षा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. शेतीपूरक असणाऱ्या विविध घटकांवर जीएसटी कर लावल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी हवालदिल झाल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. मच्छीमारांचे प्रश्न आणि सरकारचं धोरण या विषयावर काल नागपुरात एक दिवसीय मत्स्य गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अलीकडे जाहीर झालेल्या मत्स्य ठेका धोरणाबाबत मच्छीमारांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. हे धोरण अन्यायकारक असल्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे हे धोरण नक्की काय आहे याचं अभ्यासपूर्ण विश्लेषण या परिषदेतून तज्ज्ञांनी केलं.
लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत करायचा असेल तर चांगला सामाजिक आणि राजकीय दृष्टिकोन हवा. जिल्ह्याच्या कारभारी यांचा इतिहास पुढील पिढीला कळला पाहिजे असं मत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केलं. कारभारी अहमदनगर जिल्ह्याचे या बाळ बोठे लिखित पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी ते काल अहमदनगर इथं बोलत होते. सर्व क्षेत्रात प्रशिक्षण घेता येतं, मात्र कारभारी निर्माण करण्याचं प्रशिक्षण कुठेच नाही असं ते म्हणाले. आदर्श गावचे सरपंच पोपटराव पवार, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. पुण्यात साहित्य परिषदेत काल श्यामला पंडित लिखित स्वर्गफूल गुलमोहर कविता संग्रहाचं प्रकाशन अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते झालं. प्रेमाचा जिव्हाळा या चारोळी संग्रहाचं प्रकाशन ज्येष्ठ कथाकार बबन पोद्दार यांच्या हस्ते झालं. कवयित्री श्यामला पंडित यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं. 15व्या आंतरराष्ट्रीय जावा दिनाच्या निमित्तानं नाशिकमध्ये काल अँटिक जावा प्रेमी संमेलन आयोजित केलं होतं. 100हून अधिक जावा आणि येझदी मोटरसायकल मालकांनी या संमेलनात भाग घेतला. 55 वर्षांहून जुन्या मोटरसायकली यावेळी बघायला मिळाल्या. 1960 पूर्वी या गाड्या झेकोस्लोवाकियातून आयात होत असून त्यानंतर त्यांचं उत्पादन भारतात होऊ लागलं. अनेक जणांनी ही जुनी वाहनं आपुलकीनं जपल्याचं कालच्या संमेलनात दिसून आलं. सध्या सर्वच क्षेत्रात विजेची मागणी वाढली आहे, मात्र त्या मागणीइतका विजेचा पुरवठा होणं थोडं कठीणच. अशात भारनियमन आणि विजेची भरमसाठ बिलं याही समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागत आहे. मात्र ब्लाइंड रिलीफ असोसिएशननं त्यांच्या शाळेच्या छतावर सौर पॅनल बसवून या समस्येवर तोडगा काढला आहे.
दिवसेंदिवस वाढत जाणारी विजेची मागणी, भारनियमन आणि भरमसाठ वीज बिलाच्या समस्यांना सर्वांनाच सामोरं जावं लागतंय. मात्र यावर उपाय म्हणून नागपुरातल्या ब्लाइंड रिलीफ असोसिएशनच्या मुंडले इंग्लिश मीडियम शाळेनं छतावर सौर ऊर्जेचं पॅनल बसवून वीज निर्मितीला सुरुवात केली. दर महिन्याला लाखाच्या घरात जाणारा वीज खर्च कमी करण्यासाठी संस्थेनं शाळेच्या छतावर सौर पॅनल बसवण्याची योजना आखली.
दर महिन्यामध्ये शाळेचं जे इलेक्ट्रिक बिल येतं, साधारणतः 40 ते 45 रुपये इलेक्ट्रिक बिल यायचं.
आम्ही विचार केला की शाळेचे रिकरिंग कॉस्ट जे आहे हे कसं कमी करता येईल आणि सोलरवर कसं जाता येईल हा विचार केला आणि तो विचार करून आम्ही एका वर्षभरामध्ये संपूर्ण शाळा सोलरवर कन्व्हर्ट केलेली आहे. आज गेले 2 महिने झाले झिरो बिलिंगवरती आम्ही पूर्ण, म्हणजे हा जो खर्च आहे हा साधारणतः 14 ते 15 लाख रुपये आम्ही खर्च केला, ज्याच्यामध्ये 16 किलोवॅटपर्यंत इलेक्ट्रिसिटी जनरेट होते पूर्ण.
नागपूरचे महानगरपालिकेचे आयुक्त अश्विन मुदगल यांच्या हस्ते या पॅनलचं उद्घाटन करण्यात आलं. अशा प्रकारचा उपक्रम अन्य संस्थांनी सुरू केला तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि आर्थिकदृष्ट्या फायदा होईल असं मत मुदगल यांनी यावेळी व्यक्त केलं.
मला वाटते इन्स्टिट्यूशनल जे इन्स्टिट्यूशन्स अशा प्रकारचे जे आहेत त्यांनी अशा पद्धतीचे जर उपक्रम त्यांचे त्यांचे ठिकाणी केले तर ते ग्रीन हाऊस गॅसेस एमिशनच्या अनुषंगाने फायदेशीर ठरतीलच, सोबतच उत्पन्नाचे साधनसुद्धा त्यांच्यासाठी होऊ शकतील.
या संस्थेनं राबवलेला सौर पॅनलचा उपक्रम कौतुकास्पद असून अशा प्रकारचे सौर पॅनलचे प्रकल्प जर इतर क्षेत्रात राबवले तर सध्या असलेली विजेची समस्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
नागपूरमधल्या वेण्णा तलावात बोट बुडून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून 7 जण बेपत्ता झाले आहेत. बेपत्ता तरुणांना शोधण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं शोधकार्य सुरू आहे. सहलीसाठी 8 तरुण काल वेण्णा तलावात गेले होते. मात्र अचानक बोट हेलकावे घेऊ लागली आणि बुडाली. वायुदलाचे वैमानिक फ्लाईट इंजिनियर शहीद राजेंद्र गुजर यांच्या पार्थिवावर मूळ गावी पालवण इथं लष्करी इतमामात आज अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आसाममध्ये झालेल्या प्रलयंकारी पावसानं उद्भवलेल्या पूरस्थितीत मदत कार्यासाठी गेलेल्या गुजर यांचं हेलिकॉप्टर कोसळून त्यात ते शहीद झाले. राजेंद्र गुजर यांनी पूर आणि भूस्खलनात अडकलेल्या 169 जणांना जीवदान दिलं आहे. जमैका इथं झालेल्या T20 cricket स्पर्धेत वेस्ट इंडिजकडून भारताला काल दारुण पराभव पत्करावा लागला. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. फलंदाजी करताना चांगली सुरुवात झाल्यानंतर भारताला 2 धक्के बसले. कर्णधार विराट कोहली आणि शिखर धवन लागोपाठ बाद झाल्यावर ऋषभ पंत आणि दिनेश कार्तिकनं भागीदारी करत भारतीय संघाला धावसंख्येची शंभरी गाठून दिली. कार्तिकनं 48 धावा ठोकल्या, यात 5 चौकार आणि 3 उत्तुंग षटकारांचा समावेश आहे. भारतानं 6 बाद 190 धावा करून विंडीजसमोर 191 धावांचं आव्हान ठेवलं. इलुइसने केवळ 62 चेंडूत 125 धावा फटकावल्या. त्याला क्रिस गेलनं 18 तर सॅम्युअलनं 36 धावा करून साथ दिली आणि केवळ एका गड्याच्या मोबदल्यात विंडीजनं भारताचं आव्हान सहज पार केलं.
ओदिशा इथं झालेल्या 22व्या आशियाई अॅथलेटिक्स स्पर्धेत भारतानं 27 पदकांची कमाई करत अव्वल स्थान पटकावलं आहे. अर्चना यादव हिनं 800 मीटर्सची शर्यत जिंकून काल सुवर्णपदक मिळवलं. या स्पर्धेत पुरुष गटात 5000 मीटर्सच्या शर्यतीत सुवर्णपदक मिळवणाऱ्या भारताच्या जी लक्ष्मण यानं आज 10 मीटर्स शर्यती जिंकून सुवर्णपदकाची कमाई केली. 400 मीटर्सच्या रिले स्पर्धेतही भारताला सुवर्णपदक मिळालं. या स्पर्धेत भारतानं 11 सुवर्णपदकं, 5 रजत पदकं आणि 11 कांस्य पदकं मिळवली आहेत. म्हणजेच पदकांच्या कमाईत भारत पहिल्या, चीन दुसऱ्या तर इराण तिसऱ्या क्रमांकावर आहे. हवामान. राज्यात येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल. तर याच काळात कोकणात मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांशी दिल्लीत करणार चर्चा, सामाजिक आर्थिक मुद्द्यांचा समावेश. ई शिक्षणाला प्रोत्साहन देणाऱ्या डिजिटल शिक्षण प्रणालीचं राष्ट्रपतींच्या हस्ते झालं उद्घाटन. स्वयं, स्वयंप्रभा आणि राष्ट्रीय शिक्षण संकलन उपक्रमांचा समावेश. ग्रामीण पेयजल जलस्वराज्याच्या दुसऱ्या टप्प्यात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार 171 जलपुरवठा, पाणी शुद्धीकरण प्रकल्प, जलपरीक्षण केंद्र आणि प्रयोगशाळेचं डिजिटल भूमिपूजन. नागपूरमधल्या वेण्णा तलावात बोट बुडून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू, 7 जण बेपत्ता, शोधकार्य सुरू. ओदिशा इथं झालेल्या 22व्या आशियाई अॅथलेटिक्स स्पर्धेत 27 पदकांची कमाई करत भारत अव्वल स्थानावर. आणि जमैका इथं झालेल्या T20 cricket स्पर्धेत वेस्ट इंडिजकडून भारताचा दारुण पराभव. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.